मैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. एकदा कन्फर्मेशन द्या, माझा आवाज येतोय का आणि व्हिज्युअल्स क्लिअर आहेत का? ते आपण लगेचच त्या ठिकाणी डिस्कशनला चालू करूयात. मला एकदा फक्त कन्फर्मेशन द्या की माझा आवाज तुम्हाला सगळ्यांना ऐकू येतोय. चला पटपट पटपट जॉईन व्हा सगळे. तो सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो की हा आठवडा आपल्याला रेग्युलर त्या ठिकाणी राहता आलं नाही, पण माझा थोडासा अप्रोच हा असतो की क्वालिटी नसलेले क्वेश्चन्स त्या ठिकाणी विचारण्यापेक्षा किंवा घेण्यापेक्षा, त्याचं डिस्कशन करण्यापेक्षा क्वालिटी क्वेश्चन्सवरती जास्तीत जास्त फोकस करावा, राईट? आणि त्यामुळं थोडंसं डिस्कंटिन्यू होतं असं आपण म्हणूया. चलो, काही लॅग वगैरे आहे का? यस, जरा एकदा मला कन्फर्मेशन द्या. जे ऑनलाईन आहेत त्यांनी एकदा कन्फर्मेशन द्या. क्लिअर आहे का सगळं? Yes everybody? Yes, I hope आता क्लिअर असेल.
तुम्ही कन्फर्म. येस येस आवाजाचा थोडा इश्यू होता, sorry for that. Yes, so नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, चालू घडामोडी प्रश्नांची ट्वेंटी ट्वेंटी या आपल्या करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत, ज्याच्यामध्ये आपण अप्रोच बेस्ड करंट अफेअर्सचं ट्रॅकिंग हे एमसीक्यूच्या माध्यमातून करतोय आणि त्याच्यातून आपला आउटपुट वाढवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या लेखा कोशागाराची परीक्षा चालू आहे आणि त्याच्यात पण बरेच करंट अफेअर्सचे क्वेश्चन येतात. काही जणांनी त्या परीक्षेला ज्यांनी अपियर केलंय तर त्यांच्यापैकी काही जणांचा आज मला त्या ठिकाणी मेसेज आलेला होता की आपले बरेच क्वेश्चन जे आहेत तर त्याचा फायदा होताना दिसतोय, राईट. आपण काय करतोय ह्याच्यामध्ये, म्हणजे आपले क्वेश्चन लई भारी आहेत वगैरे हे सांगायसाठी सांगत नाहीये, तर आपण अगदी अलीकडचे क्वेश्चन डिस्कस करतोय. आता सध्या आपण मार्च महिन्यातले क्वेश्चन डिस्कस करतोय. ज्यांना लेखा कोशागाराचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी एपिसोड वन पासून बघा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे पाच महिन्याचं करंट अफेअर तुमचं या अठ्ठावीस भागांच्या माध्यमातून कव्हर होईल. आणि आता आपण एकोणतीसाव्या भागात आहोत, ज्याच्यामध्ये आपण कशावरती फोकस करतोय रे, तर मार्च महिन्यामधले जे काही करंट अफेअर्स आहेत तर त्याच्यावरती फोकस करतोय. सो अधिक वेळ न दवडता डिरेक्टली आजचं डिस्कशन चालू करूया. आजच्या एपिसोड पासून एक विशेष बाब असेल ती म्हणजे आपले सगळे क्वेश्चन जे असतील तर ते सगळे क्वेश्चन बायलिंगल स्वरूपात असतील, मराठी आणि इंग्रजी या दोन्हीमध्ये असतील. काही जणांची ही मागणी होती, कमेंटमध्ये काही जणांनी सांगितलेलं होतं की सर क्वेश्चन जे आहेत तर ते इंग्लिशमध्ये दिले तरी आम्हाला बरं होईल, फायदा होईल. तो त्या दृष्टिकोनातून आपण हे इनिशिएटिव्ह जे आहे तर ते पुन्हा एकदा चालू केलेलं आहे. कोणत्या मंत्रालयानं प्रतिबिंब मॉड्यूल एक भौगोलिक माहिती प्रणाली जी I S आधारित सॉफ्टवेअर लॉन्च केलेले आहे, right. Which ministry launched the reflection module, a geographic information system based software? तो इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय का दळणवळण मंत्रालय, राईट. तर तुमच्या समोर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. चला, ज्यांना येत असेल त्यांनी ऑप्शनचा पर्याय जो आहे तर तो नोंदवण्याचा प्रयत्न करा. आपण किती वाचलेलं आहे तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. इथं जर का वाटलं तर बघा सगळ्यांना उत्तर जे आहे तर ते इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालय वाटतंय, कारण जी I S वगैरे या ठिकाणी आहे, राईट. पण हे चुकीचं आहे हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. अजून एक ऑप्शन येऊ शकला असता तो म्हणजे मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्स किंवा पृथ्वी विज्ञान मंत्रालय. तर पृथ्वी विज्ञान मंत्रालय पण इथं नाहीये. काही जणांना याच्यामध्ये काय वाटतंय हो, संरक्षण मंत्रालय त्या ठिकाणी वाटतंय, तर संरक्षण मंत्रालय पण इथं नाहीये. याचं उत्तर काय आहे, केंद्रीय गृह मंत्रालयानं हे reflection module geographical information system based software जे आहे तर ते विकसित आहे. बेसिकली वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये गुन्ह्यांची उकल करण्यासाठी, त्याचबरोबर तपासामध्ये वेगवेगळ्या प्रकारे असा सायबरचा वापर जो आहे तर तो करण्याच्या दृष्टिकोन, सायबर तपासाची करण्याच्या दृष्टिकोनातून, लिंकेजेस शोधण्याच्या दृष्टिकोनातून किंवा अटक करण्याच्या दृष्टिकोनातून हे सॉफ्टवेअर जे आहे तर ते विकसित करण्यात आलेलं आपल्याला दिसतं. प्रतिबिंब नावाचं जे मॉड्यूल आहे तर ते, राईट, जी I S आधारित आहे. सो जे कंबाईन मेन्सची तयारी करतायत तर त्यांनी लक्षात ठेवा, कंबाईन मेन्समध्ये आपल्याला G I S G P S हा मेन्सला टॉपिक आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जात असताना एखादा जरी प्रश्न हा करंट कॉन्टेक्स्टमध्ये इथं विचारला जातो, त्यामुळे इथं प्रश्न येऊ शकतो. पुढचा मुद्दा बघा, राईट, जागतिक दोन हजार चोवीसच्या जागतिक वायू गुणवत्ता अहवालानुसार वायू प्रदूषणात भारताचा क्रमांक किती आहे? पहिला, दुसरा, तिसरा का पाचवा? According to the twenty twenty four global air quality report, what is India's rank in air pollution? Right, तो एअर पोल्युशन वरचा हा रिपोर्ट जो आहे I Q एअरचा, तर त्या I Q air वरती आपण बरंच डिस्कशन जे आहे तर ते केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण काय बघितलेलं आहे हो, पहिल्या वीस शहरांमध्ये तेरा शहरं जी आहेत तर ती भारतातली आहेत आणि त्याच्यामध्ये आसाममधलं बर्नीहाट जे आहे तर ते सर्वात प्रदूषित शहर ठरलेलं आहे. सर्वात प्रदूषित राजधानी कुठली ठरलेली आहे तर नवी दिल्ली त्या ठिकाणी ठरलेली आहे, जगामध्ये हे म्हणतोय मी, राईट. आणि आता प्रदूषित शहरांच्या बाबतीमध्ये भारताचा पाचवा क्रमांक आहे, राईट. काही जणांना तिसरा क्रमांक त्या ठिकाणी वाटत असेल, का वाटतंय? कारण मागच्या वर्षी हा तिसरा क्रमांक त्या ठिकाणी होता, आता पाचवा क्रमांक झालेला आहे. तर ही निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह गोष्ट आहे? पाचवा झालेला आहे तर ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे, कारण क्रमांक खाली प्रदूषणाच्या बाबतीत आलाय याचा अर्थ गुणवत्ता जी आहे तर ती हवेची सुधारलेली आहे, राईट. नेक्स्ट, कोणत्या शहरामध्ये जलशाश्वतता परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेली होती? In which city was the water sustainability summit twenty twenty five held? Right, Hyderabad, Navi Delhi, Chennai, Mumbai. मी प्रश्न इंग्लिशमध्ये रिपीट करणार आहे, पर्याय जिथं गरज नाही तिथे रिपीट करणार नाही, कारण वेळ वाया घालवण्यात काय पॉईंट आहे. बायलिंगल नुसतं वाचून दाखवायचं आणि मग त्याच्यात टाइमपास करायचा का? कारण आता हैदराबादला इंग्लिशमध्ये हैदराबादच म्हणणार ना, तो त्यामुळं त्याच्यावरती माझा फोकस असेल. वेगळे पर्याय असतील तर ते मी नक्की सांगेन, जेणेकरून जे इंग्रजी माध्यमातून तयारी करतायत तर त्यांना पण हे सेशन अटेंड त्या ठिकाणी करता येऊ शकेल किंवा प्रश्न ऍटलिस्ट समजू शकेल, बरोबर. कधी कधी मराठी अर्थ नीट लक्षात येत नाही. Water sustainability summit, right, Hyderabad, Navi Delhi, Chennai का मुंबई? सो याचं उत्तर आहे <coughs> नवी दिल्ली या ठिकाणी वॉटर सस्टेनेबिलिटी समिट जलशाश्वतता परिषद आयोजित करण्यात आलेली होती. बघा, जलशक्ती मंत्रालय, अगेन आपण सीडीएसच्या बाबतीमध्ये बघितलेलं होतं की जलशक्ती मंत्रालय कधी आलं? दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी आलं. त्याच्यानंतर सहकार मंत्रालय कधी आलं?
सहकार मंत्रालय दोन हजार एकवीस ला आलं. त्याच्या आधी दोन हजार पंधराला कुठलं मंत्रालय आलं? Ministry of Skills and Entrepreneurship, Ministry of Skills and Entrepreneurship, right. पूर्ण लिहित बसत नाही, वेळ आपला त्या ठिकाणी वाचला पाहिजे. Getting my point? So लक्षात घ्या. सो जलशक्ती मंत्रालय आणि मंत्रालयाच्या राष्ट्रीय जल अभियानाच्या अंतर्गत जलवापर कार्यक्षमता ब्युरो म्हणजेच Bureau of Water Use Efficiency आणि the energy resources टेरी नावाची संस्था. आपण टेरीवरती चर्चा केलेली का हो? येस, केलेली. कशाच्या माध्यमातून टेरीवरती चर्चा केलेली? तर the energy resources इन्स्टिट्यूटनच काय आयोजित केलेली होती? World Global Sustainable Development Summit, Global Sustainable Development Summit आयोजित करण्यात आलेली होती. ती पण कुठं आयोजन केलेले होते? नवी दिल्ली या ठिकाणीच आयोजन केलेलं होतं, राईट. जागतिक शाश्वत विकास परिषद ह्याचं आयोजन कुठे केलेलं होतं? टेरीनच केलेलं होतं. ती पण नवी दिल्लीमध्येच आयोजित करण्यात आलेली होती. तेव्हा आपण टेरी नावाची संस्था बघितलेली होती. सो ही परिषद औद्योगिक पाणी वापर कार्यक्षमता यावर लक्ष केंद्रित करत होती आणि बारा मार्चला नवी दिल्ली या ठिकाणी पालिका केंद्र संसद मार्ग N D M C convention centre म्हणजे बेसिकली नवी दिल्ली पार पडली आहे, लक्षात ठेवा. उद्घाटन जलशक्ती मंत्री श्री सी आर पाटील यांनी त्या ठिकाणी केलेलं दिसतं. सो हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, राईट. सो वॉटर यूज एफिशियन्सी म्हणजे काय? जलवापर कार्यक्षमता त्या ठिकाणी वाढवणं आणि ती औद्योगिक क्षेत्रातल्या पाण्याची वाढवायची. म्हणजेच काय करायचंय, औद्योगिक क्षेत्रातलं जे सांडपाणी आहे त्याच्यावरती प्रक्रिया करणं, त्याचा पुनर्वापर करणं, यासारख्या मुद्द्यांचा समावेश इथं होऊ शकतो. पुढचा मुद्दा बघा, सागरी पर्यटन वाढीसाठी महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पात डॅश या जिल्ह्यामध्ये सागरी क्रूज टर्मिनल उभारलं जाणार आहे. अगेन मी असं म्हणेन की hashtag expected, hashtag important, right, कारण हे असे प्रश्न सातत्याने विचारले जातात आणि कन्फ्युजिंग असतात. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि रायगड. As per the Maharashtra state budget, a marine cruise terminal will be set up in dash district for the growth of marine tourism, right. तो सागरी पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून कुठं हे क्रूज टर्मिनलची स्थापना करण्यात येणार आहे, तर तो मुद्दा तुम्हाला विचारलेला दिसतो. चलो जल्दी जल्दी बताओ, those who are online please try to give the answers.
येस, तो बघा कुठे आहे? रत्नागिरी. रत्नागिरी. काही जणांना सिंधुदुर्ग वाटलं असेल का? सिंधुदुर्ग महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा आहे, पहिला पर्यटन जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग वाटला असेल, पण नाही, हे लक्षात ठेवा. रत्नागिरीमध्ये हे उभं केलं जाणार आहे किंवा ही फॅसिलिटी टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी. त्याच्यानंतर बघा Q S World University Ranking by subject, जे काही विषयानुसार क्यू एस ची जी वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग आहे तर त्याच्यामध्ये त्या आवृत्ती त्याच्या पंधराव्या आवृत्तीनुसार भारतातील सर्वोत्तम कामगिरी करणारी संस्था कोणती ठरलेली आहे असा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. Indian Institute of Science Bengaluru, I I T Mumbai, Indian School of Mines Dhanbad, त्याच्यानंतर अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था दिल्ली. Right, according to the fifteenth edition of Q S University Ranking by subject, which is the best best performing institution in India? Right, option तुमच्यासमोर आहेत. या ऑप्शनचा जर आपण विचार केला त्याच्यामध्ये इंडियन स्कूल ऑफ माइन्स जे आहे धनबादचं, तर ते सब्जेक्ट वाईज बेस्ट इन्स्टिट्यूशन ठरलेलं आहे भारतामध्ये. राईट, हे युनिव्हर्सिटीचं रँकिंग नाहीये हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे रँकिंग कशाचं आहे? सब्जेक्ट वाईज टॉपच्या असणाऱ्या इन्स्टिट्यूशनचं आहे. जागतिक क्रमवारीमध्ये नऊ भारतीय विद्यापीठ आणि संस्था हे पहिल्या पन्नास मध्ये त्या ठिकाणी आहेत. राईट, तो हे लक्षात ठेवा. भारतातील सर्वोत्तम कामगिरी करणारं क्षेत्र हे अभियांत्रिकी, खनिज आणि खाणकाम, जिथे Indian School of Mines Dhanbad हे जागतिक स्तरावरती विसाव्या क्रमांकावरती आहे. म्हणजे ओव्हरऑल हे ट्वेंटी आहे पन्नास पैकी पहिल्या पन्नास मध्ये जर विचार केला तर. राईट, आणि भारतामध्ये प्रथम आहे. I I T Mumbai आहे, बाकी I I T Kharagpur आहे अभियांत्रिकी, खनिज आणि खाणकामासाठी अठ्ठावीस आणि पंचेचाळीसावं. राईट, त्याच्यानंतर I I T Delhi आणि I I T Mumbai अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानासाठी अनुक्रमे सव्वीस आणि अठ्ठावीस आहे. हे तेवढं तितकंसं विचारलं जाणार नाही, बट स्टील एकदा गो थ्रू केलेलं कधीही चांगलं. I I am Ahmedabad आणि I I am Bengaluru हे मॅनेजमेंटवाल्या अभ्यासक्रमांमध्ये अव्वल पन्नास मध्ये त्या ठिकाणी आहेत. नेक्स्ट, छावा या कादंबरीचा इंग्रजी अनुवाद नुकताच प्रकाशित झाला, तो खालीलपैकी कोणी केलेला आहे? बघा, छावा मूव्हीमुळे पण त्या ठिकाणी छावा चर्चेत होता आणि आता त्याचा इंग्रजी आणि अनुवाद जो आहे तर तो करण्यात आलेला आहे, तर तो कुणी केलेला आहे असा प्रश्न विचारलेला आहे. शिवाजी सावंत, कादंबिनी धारप, सुधीर रसाळ, अरुंधती रॉय. बघा, the English translation of novel Chhava was recently published. Who among the following has translated it? चलो, those who are online please try to give the answers.
छावा, राईट. काही जणांना सुधीर रसाळ वाटतंय. सुधीर रसाळ छावाचं ट्रान्सलेशन नाही, यांना या वर्षीचा साहित्य अकादमी मिळालाय ना. कशासाठी? समीक्षात्मक ग्रंथासाठी. कुठला समीक्षात्मक ग्रंथ आहे? विंदांचे गद्यरूप. विंदांचे गद्यरूप याच्यासाठी साहित्य अकादमी आहे, राईट. तर याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे, कादंबिनी धारप. कादंबिनी धारप हे शिवाजी सावंत यांच्या कन्या त्या ठिकाणी आहेत. अरुंधती रॉय कशासाठी चर्चेत होत्या? पेन प्रिंटर नावाचा एक अवॉर्ड जो आहे तर तो अरुंधती रॉय यांना प्रदान करण्यात आला. त्यांच्या मुक्त आणि निर्भीड लेखनासाठी त्यांना हा अवॉर्ड जो आहे तर तो प्रदान करण्यात आलेला दिसतो. बघा, छावा त्या चित्रपटाच्या यशानंतर त्याची इंग्रजी आवृत्ती त्या ठिकाणी यावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होती आणि त्याच्यानुसार छावाची इंग्रजी आवृत्ती जी आहे तर त्याचं प्रकाशन हे नुकतंच करण्यात आलेलं दिसतं. आणि कादंबिनी धारप ज्या कन्या आहेत शिवाजी सावंत यांच्या, त्यांनी त्याचं ट्रान्सलेशन जे आहे तर ते केलेलं आहे. त्याच्यापूर्वी शिवाजी सावंत यांची युगंधर नावाची कादंबरी आहे तर त्याचा पण अनुवाद कादंबिनी धारप यांनी केलेला आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये पहिल्यांदा छावा कादंबरी प्रकाशित झालेली होती आणि आता जवळपास चोवीस आवृत्त्या छावा कादंबरीच्या काय झालेल्या आहेत, प्रकाशित झालेल्या आहेत. पुढचा मुद्दा, अबिद अली ज्यांचं इतक्यात निधन झालं ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? क्रिकेट, उर्दू साहित्य, वास्तुरचनाकार का इतिहासकार? चलो जल्दी जल्दी बताओ. बघा, ते जेव्हापासून त्यांनी combinegrb ला असे प्रश्न विचारलेले आहेत, माझ्या डोक्यात असे निधन वार्तावरती वगैरे जे प्रश्न येतात तर त्याच्यात सारखं सारखं हेच त्या ठिकाणी डोक्यात येतं की असा काहीतरी खोचक प्रश्न विचारावा, राईट. खास करून अनपॉप्युलर जे निधन वार्ता आहेत तर त्याच्याबद्दल. आबिद अली जे आहेत तर ते क्रिकेटर आहेत बघा, क्रिकेटर त्या ठिकाणी आहेत, राईट. काही जणांना काय वाटतंय, उर्दू साहित्य वाटतंय. आबिद अलीवरून उर्दू साहित्य नाही लिंक लावायची, हे लक्षात घ्या, हे चुकीचं आहे, राईट. नेक्स्ट बघा, तो एकोणीसशे पंच्याहत्तरचा विश्वचषक जो झाला क्रिकेटचा तर त्याच्यामध्ये भारतीय संघामध्ये हे आबिद अली त्या ठिकाणी होते. जास्त मोठी कारकीर्द त्या ठिकाणी नाहीये, पण स्टील चर्चेत होते, हे लक्षात ठेवा. येस, आपली बघा जे नवीन असतील त्यांच्यासाठी आपली स्वराज्य मोहीम नावाची टेस्ट सिरीज आहे एक, राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून बारा जुलै पासून ही टेस्ट सिरीज चालू होतीये. पण ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला का सांगतोय तर तुम्हाला एकंदरीतच अभ्यासाचं प्लॅनिंग हे टेस्ट सिरीज नुसार करता यावं, जेणेकरून आउटपुट चांगलं येईल. टोटल आपल्या ज्या टेस्ट आहेत तर सात सेक्शनल आणि सहा कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा तेरा टेस्ट त्या ठिकाणी होतील. त्या सगळ्या टेस्टच्या पीडीएफ ज्या आहेत तर त्या कोर्समध्ये तुम्हाला उपलब्ध असतील त्या त्या दिवशी. त्याच्या प्रिंट तुम्ही काढू शकता, म्हणजे डाउनलोडेबल असतील. त्याचबरोबर ह्या ज्या टेस्ट असतील तर त्या टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटेड स्वरूपात त्याचे एक्सप्लेनेशन जे आहे तर ते मिळेल, जेणेकरून तुम्हाला असेसमेंट करता येऊ शकेल. तर अशा सहा सात टेक्स्ट सेक्शनल टेस्ट ज्याच्यामध्ये सब्जेक्ट वाईज प्रिपरेशन होईल आणि सहा त्या ठिकाणी कॉम्प्रिहेन्सिव्ह ज्याच्यामध्ये तीन राऊंड जी एस आणि सी सेटचे आपण कंडक्ट करणार आहोत. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव रुपये इतकी त्या ठिकाणी असेल, अदरवाईज बाराशे नव्याण्णव इतकी ह्या टेस्ट सिरीजची फी आहे. अगदी माफक स्वरूपामध्ये आपण ही टेस्ट सिरीज अवेलेबल करून देत आहोत. बघा, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा अपार I D कोणत्या उपक्रमाचा भाग आहे? एक राष्ट्र एक विद्यार्थी ओळखपत्र, एक राष्ट्रीय डिजिटल विद्यापीठ, डिजिटल इंडिया मिशन, एक राष्ट्र एक आरोग्य कार्ड. बघा, APAAR I D that was recently in news is a part of which initiative? One Nation One Student I D, National Digital University, Digital India Mission, One Nation One Health Card. चलो अभी जल्दी जल्दी आंसर्स दे दो. कुठल्या इनिशिएटिव्हचा भाग आहे हा? अपार I D चर्चेत आलेला होता, राईट. ह्याच्यावरनं झालेले घोटाळे पण चर्चेत आलेले आहेत. अपार आय डीच्या बाबतीतले घोटाळे जे आहेत तर ते पण चर्चेत आलेले आपल्याला दिसतील. येस, तो काय बरोबर आहे, एक राष्ट्र एक विद्यार्थी ओळखपत्र, One Nation One Student I D. APAAR, बघा अपार I D, अपारचा फुल फॉर्म होतो Automated Permanent Academic Account Register. तो अपार I D हा एक अशा प्रकारचा I D आहे की स्कूलमधल्या विद्यार्थ्यांची जी काही सगळ्या प्रकारची प्रगती आहे, सगळे त्यांचे अचिव्हमेंट्स आहेत, सगळे अकॅडमिक्स रेकॉर्ड आहेत, तर ते या अपार I D मध्ये त्या ठिकाणी साठवले जातील, जेणेकरून एका एका ठिकाणाहून एका शहरातून जर स्कूल त्या विद्यार्थ्यांना बदललेला आहे तरी देखील त्या केसमध्ये त्याची जी बॅक बॅक अकाउंट हिस्ट्री आहे किंवा बॅक एज्युकेशनल हिस्ट्री आहे तर ती त्या अकाउंटवरती त्या ठिकाणी तशीच राहील. आणि त्यामुळं एकंदरीतच या एज्युकेशन सिस्टीममध्ये असेसमेंट म्हणा किंवा डेटा जे आहे तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पॉसिबल होतील. तर अपार I D ही आजीवन शैक्षणिक पासपोर्ट म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे, लक्षात घ्या. किती अंकी असेल असं पण विचारू शकतो, तर याच्या अंतर्गत बारा अंकी I D जो आहे तर तो प्रदान करण्यात त्या ठिकाणी येणार आहे, right. World Para Athletic Grand Prix दोन हजार पंचवीस मध्ये पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान कोणी पटकावलेले आहे? चीन, थायलंड, भारत का Indonesia? Which country topped the medal tally in the World Para Athletics Grand Prix two thousand twenty five? Obviously स्पर्धा जी आहे तर ती कुठं झालेली होती? तर भारतामध्ये झालेली आहे आणि भारतानंच याच्यामध्ये सर्व सर्वात चांगली कामगिरी जी आहे तर ती केली दिसते, राईट. तो पंचेचाळीस सुवर्ण, चाळीस रौप्य आणि एकोणपन्नास कांस्य पदकासह एकशे चौतीस पदकं मिळवून भारतानं अव्वल स्थान पटकावलेलं आहे. न्यूट्रल पॅरा ॲथलीट्स जे आहेत तर त्यांना तेरा सुवर्ण, नऊ रौप्य आणि चार कांस्य पदकं मिळून त्यांना दुसरं स्थान आहे. तर तिसऱ्या स्थानावरती उझबेकिस्तान आहे, त्याला चार सुवर्ण, चार रौप्य आणि चार कांस्य पदकं मिळालेली आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अलीकडं आपल्या पॅरा जे गेम्स आहेत किंवा पॅरा ॲथलीट्स जे आहेत तर ते खूप चांगल्या प्रकारे परफॉर्म करताना दिसत आहेत, राईट. तर पॅरा दोन हजार पंचवीसच्या जागतिक पॅरा ग्रांप्री स्पर्धा ज्या आहेत तर ती बारावी आवृत्ती त्या ठिकाणी होती बघा, आणि ही आवृत्ती अकरा ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान भारतामध्ये पार पडली, राईट. सो आणि आता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत दरवर्षी स्पर्धा जी आहे तर ती भारतामध्ये पार पडणार आहे असं वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स फेडरेशननं सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा, खालीलपैकी कोणते देश फाईव्ह आईज अलायन्सचे सदस्य आहेत? रशिया, युक्रेन, ऑस्ट्रेलिया, भारत आणि Myanmar, America, United Kingdom, Canada, Australia आणि न्यूझीलंड, चीन, भारत, नेपाळ, भूतान आणि म्यानमार, बांगलादेश, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया, रशिया आणि चायना. बघा ऑलरेडी याच्यावरती राज्यसेवा पूर्वपरीक्षेला प्रश्न विचारलेला आहे, तोच प्रश्न इथं रिपीट केलाय. का रिपीट केलाय? तर आता डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काही डिसिजन्स घेतलेले आहेत तर त्याच्यामध्ये फाईव्ह आईज वरती पण थोडाफार परिणाम झालेला आहे किंवा होईल असं मानलं जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा फाईव्ह आईज नावाची संघटना चर्चेत आलेली आपल्याला दिसते, बरोबर. Which of the following countries are a member of Five Eyes Alliance असा त्या ठिकाणी प्रश्न आहे. तो बघा America, United Kingdom, Canada, Australia आणि न्यूझीलंड. या अर्थी सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी काही डिसिजन घेतलेले आहेत, बट ऑब्विस असणार आहे की त्याच्यामध्ये अमेरिका त्या ठिकाणी पाहिजे. सो डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षतेखाली अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणात बदल झाल्यामुळं बरेच आव्हानं फाईव्ह आईजला त्या ठिकाणी येताना दिसत आहेत. बेसिकली ही एक गुप्तचर माहिती शेअरिंग करणारी युती आहे. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये शीतयुद्धाच्या कालखंडामध्ये एकंदरीतच किंवा रशिया असेल किंवा अमेरिका असेल तर त्यांच्यामध्ये जे काही शीतयुद्ध होतं तर त्या कालखंडामध्ये ही युती एस्टॅब्लिश करण्यात आलेली त्या ठिकाणी होती. सो उपग्रह, टेलिफोन नेटवर्क आणि फायबर ऑप्टिक केबल्स वापरून जागतिक देखरेखीसाठी ही ओळखली जाते. मध्यंतरी कॅनडाच्या बरोबर आपले संबंध खराब झालेले होते तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये पण या युतीवरती प्रश्न विचारण्यात आलेला होता, राईट. तो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, इन जनरल हे आजचे त्या ठिकाणी प्रश्न होते ते आपण डिटेल स्वरूपात डिस्कस करण्याचा प्रयत्न केला. अशाच पद्धतीनं ही आपण चालू त्या ठिकाणी ठेवूयात आणि भेटत राहूयात. उद्या संडे आहे, पण मी प्रयत्न करतो की उद्या संडेच्या दिवशी पण आपण घेऊयात, कारण आपलं बरंच त्या ठिकाणी बुडलेलं आहे. जे विद्यार्थी लेखा आणि कोशागाराची तयारी करतायत आणि अपकमिंग काही दिवसांमध्ये त्यांच्या परीक्षा आहेत, तर त्यांनी पण ही जरूर अटेंड करा. मला आउटपुट जे आहे तर ते चांगलं मिळू शकेल. त्याचबरोबर जर नवीन असाल तर आपलं चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कंटेंट आवडत असेल तर कंटेंट दुसऱ्यांना पण त्या ठिकाणी शेअर करा. आपण जेन्युअनली त्या ठिकाणी करंट अफेअर्सवरती सातत्यानं फोकस करतोय आणि ट्रॅकिंग करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्याला खूप जास्त प्रमाणात फायदा होऊ शकेल. या नोटवरती इथेच थांबूयात. त्या सेशनमध्ये भेटूयात अशाच प्रकारच्या क्वालिटी कंटेंट. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.